जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्यांसमोर अमळनेर तालुक्यातील एका संस्थाचालक आणि गट शिक्षणाधिकाऱ्यामध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. भांडण न आवरता मारहाण आणि शिवीगाळ सुरू असतानाच प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी गाडीत बसून पळ काढला. शाळा तपासणीच्या नावाखाली उपदेशाचे डोस पाजणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्यासमोर गटशिक्षणाधिकारी यांना शिवीगाळ आणि मारहाण कशी होऊ दिली? मारहाण करणाऱ्या व्यक्तीला त्यांची मूकसंमती होती की काय, अशा चर्चांना अमळनेर तालुक्यात उधाण आले आहे. दरम्यान तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांनी मारहाण आणि शिवीगाळ करणाऱ्या विरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करणार असल्याचे सांगितले. शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीआधी शिक्षण अधिकाऱ्यांनी कोणत्या दोन शाळांना भेटी दिल्या आणि त्या भेटीमागील त्यांचे प्रयोजन नेमके काय होते, ती बातमी सविस्तर उद्या पाहू.